रोटरी क्लब शेवगावचा भव्य पदग्रहण समारंभ, नूतन पदाधिकाऱ्यांचा उम्मीद सोशल फाउंडेशनतर्फे सन्मान. शेवगाव तालुक्यातील एक प्रेरणादायी सामाजिक कार्यक्रम नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. रोटरी क्लब ऑफ शेवगाव सिटीचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा पदग्रहण समारंभ सव्वीस जुलै रोजी ममता लॉन्स, शेवगाव येथे संपन्न झाला. या भव्य कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी साडेसात वाजता झाली आणि रात्री साडेदहा वाजेपर्यंत कार्यक्रम उत्साहात रंगला. उपस्थित पाहुण्यांसाठी सर्व सोयीसुविधा, अलंकारिक जेवण व आदरातिथ्य करण्यात आले होते. या समारंभात युसुफ खान पठाण यांची अध्यक्ष, प्राध्यापक विजयकुमार मुधोळकर यांची सचिव आणि डॉक्टर गजानन लोंढे यांची खजिनदार या पदावर निवड करण्यात आली. या नूतन पदाधिकाऱ्यांना उम्मीद सोशल फाउंडेशन शेवगावतर्फे सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सन्मान प्रसंगी हाजी फेरोज खान पठाण, संस्थापक अध्यक्ष वसीमभाई मुजावर, तसेच शफीक पिंजारी, छब्बूदादा मडलिक, जमीर मुजावर, जब्बार इनामदार, फरहान पठाण, मुत्तसीम मुजावर आदी प्रमुख पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल आयोजकांनी सर्व पाहुण्यांचे मनःपूर्वक आभार मानले.
पत्रकार बंधू आणि महिला भगिनी, आज रोटरी क्लब आज जी इज्जत दिली मला रोटरी क्लबने, त्यांचे मी खरोखर असे उपकार विसरू शकत नाही. प्र- प्रत्येक वेळेस दोन दोन वर्षापासून माझ्या पाठीमागे लागले होते, अध्यक्ष व्हा, अध्यक्ष व्हा, पण काही जबाबदाऱ्या होत्या. काही काय होतं, रोटरी म्हटली का समाजसेवा आली, समाजसेवा म्हटलं का घरातून विरोध होतो. या सगळ्या गोष्टी सांभाळून म्हणजे आज मी समाजसेवा म्हणजे क्लबमध्ये आलो, ते आमचे सारे मित्र जे आहेत त्यांची मेहरबानीमुळे आलो मी. रोटरी समाजसेवेत सगळ्यात मला जे उत्साह वाढवला हे माझी अर्धांगिनी समीना, त्याच्या पाठीमागे माझे तीन मुली, मुलासारखी तीन जावई आणि सतत माझ्या.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.